Good morning मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा नवीन एका ब्लॉगमध्ये. सो वाजलेत आता पाच पन्नास, कालचाच टाईम झाला आहे. सो आता निघालो आहे Badminton खेळण्यासाठी. जसं मी काल तुम्हाला सांगितलं होतं, आज पण आम्हाला Badminton खेळायला जायचं आहे. आज निघालो आहे, चला डायरेक्ट तुम्हाला तिथे भेटतो. Good morning. Gandhi ji के तीन बंदर, एक बंदर वाकड़ा क्यों चल रहा है ये साइड से? सो जस्ट पोहोचलोय. बघू शकता स्कूल बसेस वगैरे पण लागल्या त्यांच्या. सो चला जाऊ बाबा, वरती जाऊ, पाणी बॉटल भरू आणि खेळायला स्टार्ट करू.
तर हे लोक इथे एंट्री वगैरे करून घेत आहेत. तर ते एंट्री वगैरे करू आणि वरती जाऊन खेळायला स्टार्ट करू.
एक, दोन, तीन, चार, पाच आणि हा सहावा. Five point five.
खुद को गिन रहा आधा.
बोलते बात खराब हो गया, खराब हो गया देख.
खराब हो गया है, खराब हो गया है, खराब तो तेरे शक्ल में हो गया. हम लोग खेल रहे हैं ना.
कुछ करना है, ऑप्शन नहीं.
पोहोचलोय कोर्टमध्ये. Morning. Good morning. Good morning. ओह nice shoe.
Oh new shoe Decathlon मानना पड़ेगा रे.
सबका ठीक है, ये इंसान को देखो.
चलेगा. शू पहन के फक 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 करने का तुम्हें.
झालं आता खेळून आणि याला बघा,
झालं आता खेळून. तर सीन असा झाला की आम्ही सिक्स टू एट बुक केलेलं, बट जे मंथली येतात त्यांचं सिक्स सेवन टू एट होतं. पण जो ऑर्डर घेतो, मतलब जो बुकिंग घेतो, त्याने काहीतरी मिस्टेक केली, त्यामुळे एक तास खेळून आम्ही निघालो आहे. सो त्यांनी पेमेंट पण एक तासाचंच घेतलं आहे. सो ठीक आहे, एक तास खेळलो, आता जातो. आता दा- नाश्ता वगैरे करू आम्ही. सो चला.
इथे यांचं डिस्कशन चालू आहे काय खायचं आणि कुठे जाऊन खायचं.
एक तो महंगा निकला.
बोला मैं मैं सब बोला सब मिलेगा ये मानता हूँ, पोहा मिलेगा ये मानता हूँ.
नहीं बोला. काफी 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 चाय काफी.
खेळून झालंय, खाऊन पिऊन झालंय, आता आलो हेअरकटसाठी. इथे येऊन पण यांचे गेम्स चालू आहेत
फालतू उठता.
आणि हा एक मेंबर ऍड झालाय आम्हाला. <laughs> मगाशी निखिलची ओळख केली, हा कार्तिक आणि नितेश, मोठे बा बडे बालवाला नितेश, बडे बालवाला.
आधीच एवढी थंडी आणि ए सीची कूलिंग बघा, नुसत्या वाफा येत आहेत आणि यांना बिलकुल थंडी वगैरे वाजत नाही, पण मला नुसती थंडी वाजते. थोडा वेळ बाकी आहे आता, झालं आहे ऑलमोस्ट सर्वांचं हेअरकट करून. सो थोड्या वेळाने निघू आता आम्ही. निघ हा आता आता हेअर वॉश करता करता झोपून गेलाय.
<laughs>
तर मित्रांनो, आलो आता घरी, वाजलेत एक. अं, आपल्याला जायचंय मूवीला, कोरम मॉल ठाण्याला. सो शो आहे अडीच वाजताचा. तर आता फ्रेश वगैरे होतो आणि रेडी होऊन मग तुम्हाला भेटतो. तर चला, निघालो आता मूवीसाठी. झालंय लेट, एक वाजता निघणार होतो आम्ही, तर वाजले दीड. सो आता बघू, कार्तिक येतोय खाली, नितेशच्या घरी होता तो पण. कार्तिक आणि श्रेय येतात, मग आम्ही निघू. सो चला. Full new style, new style.
धीमी लोकल थोड्या वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक चार वर येत आहे. सोलह छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली बारह डिब्बों की धीमी लोकल थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक चार पर आ रही है.
अकेले जाएगी?
Local arriving shortly on platform number four is two hour fifteen minute twelve car slow local और छत्रपति शिवाजी.
वो जीटीए जैसे चलना, GTA GTA जैसे चलना, G T A five में है ना. हुआ मगा के.
I am telling interesting stories. Yeah, thanks. So this is the mad human being we have with us. Pushpa, कर Pushpa, Pushpa.
Bye.
Bye.
भागो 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 भागो. ये क्या जा रहा है? अरे
आता इंटरवल झालाय आणि आम्ही आलोय फूड कोर्टमध्ये थोडं काहीतरी खायला घेण्यासाठी. आणि गर्दी बघा, आज संडे त्यामुळे गर्दी खूप जास्त आहे.
क्या हुआ श्रेया?
मूवी संपलाय आणि आम्ही गर्दी कमी व्हायची वाट बघतोय, कारण खूप जास्त गर्दी आहे त्यामुळे.
ए पुष्पा, पुष्पा तो झुक रहा है.
हाय बोल.
आलो आता डोंबिवलीला, बघू आता पुढे काय प्लॅन आहे. तर चला, पेट्रोल भरायला आलो आता. आता पेट्रोल भरू, मग पेट पूजा करायला जाऊ. आलोय पाणीपुरी खायला. इथे नितेश आणि निखिल दोघं भेटलेत.
बहिरा आहे क्या?
ना ना भैरी भवानी.
Vlog में
Good content.
You are ना डार्क कंटेंट.
बोल ना कैमरा.